या सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. जी देवी सर्व प्राणीमात्रांवर लक्ष्मी रूपाने वास करते तिला माझा नमस्कार असो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. तर 12 डिसेंबर 2024 रोजी मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार असणार आहे. ज्या पद्धतीने आपण मांडणी करतो त्याच पद्धतीने करायची आहे. ज्या सेवा तुम्हाला सांगितल्या आहेत त्याच पद्धतीने सेवा करायच्या असतात. ही सेवा तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. मार्गशीर्ष गुरुवारच्या सेवेला कुठलेही बंधन नाही. 12 ते 12:30 मध्ये दत्त महाराजांची सेवा करू शकत नाही, पण भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करू शकतो. पण शक्यतो 12च्या आतच ही सेवा मांडली तर अतिउत्तम. लक्षात ठेवा, फक्त दत्त सेवा ही किंवा स्वामी सेवा ही श्रीपाद श्रीवल्लभ गुरुचरित्राचे पारायण हे तुम्ही 12 ते 12:30 किंवा अगदी 1:45 पर्यंत तुम्ही करू शकत नाही, कारण हे दत्त महाराजांचे भिक्षेचे टायमिंग असते. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर हवी. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्यावरती सर्व संकट, विघ्न, बाधा, दारिद्र्य दूर व्हावी यासाठी आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मीचं व्रत करत असतो, पूजा करत असतो, कथेचे वाचन करत असतो. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घराची भरभराटी व्हावी यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करत असतो. हे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असताना आपल्याला एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारे एक फूल माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे. हे फूल अर्पण केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. आता हे कोणते फूल आहे जे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे याविषयी अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः नक्की टाईप करा, विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर हवा यासाठी आपण अनेक उपाय, अनेक सेवा करत असतो. असा एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला करायचा आहे. मी तुम्हाला आज ते जे सांगणार आहे ते फूल आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. ते फूल आहे गोकर्णीचं फूल. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार गोकर्णीच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता या नावाने देखील ओळखले जाते.
गोकर्णाचं फुल हे धनाची देवीला माता लक्ष्मीशी संबंधित असल्यामुळे हे गोकर्णीचे वेल आपल्या घरामध्ये लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी हे अत्यंत शुभ आणि पूजनीय असल्यामुळे हे जर वेल किंवा हे जर फूल आपण माता लक्ष्मीला अर्पण केले तर घरामध्ये सुख समृद्धी भरभराटी येते आणि भगवान श्री हरी विष्णूंची देखील कृपा आपल्याला प्राप्त होते. माता लक्ष्मी ही गोकर्णीसोबत राहत असते, त्यामुळे गोकर्णीचं फूल जर आपण माता लक्ष्मीला अर्पण केलं किंवा गोकर्णीचा जर झाड वेल आपल्या घरामध्ये किंवा अंगणामध्ये लावलं तर आपल्या घराचे भरभराटी होते, घरामध्ये सुख समृद्धी येते. माता लक्ष्मीच्या आणि श्रीहरी विष्णूंच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आता आपल्याला हा उपाय करायचा आहे, सेवा करायची आहे, कशा प्रकारे करायची आहे तर ते पाहूया. हे जे गोकर्णीचे फुल आहे तर ते मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी सकाळीच आपल्याला माता लक्ष्मीच्या पूजनाच्या अगोदर घरी घेऊन यायचं आहे. आता तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी हे फूल मिळाले तर देखील चालेल आणि दर गुरुवारी जर तुम्ही माता लक्ष्मीला हे फूल अर्पण केले तरी अतिशय उत्तम. पण तुम्हाला काही कारणाने गुरुवारी तुम्हाला हे फूल अर्पण करणे जमले नाही तर मार्गशीर्ष महिन्यात अखंड कुठल्याही मंगळवारी शुक्रवारी ही सेवा ही उपाय करावी. मार्गशीर्ष महिना झाल्यानंतर देखील तुम्ही शुक्रवारी, मंगळवारी किंवा गुरुवारीही माता लक्ष्मीला किंवा भगवान श्री हरी विष्णूंना फुल अर्पण करू शकतात. आता हे जे फूल आहे तर ते मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी सकाळीच आपल्याला घरी घेऊन यायचे आहे. घरी घेऊन आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला माता लक्ष्मीची अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे किंवा तुम्ही जशी प्रत्येक गुरुवारी पूजा मांडता त्या पद्धतीने प्रथम पूजा करायची आहे, पूजा मांडणी करायची आहे. जर तुम्ही व्रत उपवास करत नसाल तर तुमच्या देवघरातील देवी देवतांची माता लक्ष्मीची तुळशी मातेची पूजा करायची आहे आणि त्यानंतर हे जे गोकर्णीचे फुल आहे ते उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. हा उपाय करत असताना कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी देखील चालेल, कारण का हा उपाय आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी, भरभराटासाठी, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आहे. तर हे गोकर्णीचं फूल घ्यायचं आहे, त्यानंतर थोडंसं कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि या फुलाचा जो पुढचा भाग आहे, वरचा भाग आहे तर तो आपल्याला कुंकवामध्ये बुडवायचा आहे. त्यानंतर उजव्या हातामध्ये फूल घेऊन आपल्याला त्याचबरोबर एक 11 अक्षता, अखंड अक्षता आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. या अक्षता पिवळ्या करून घ्यायच्या आहेत हळदीनं आणि त्यानंतर माता लक्ष्मीसमोर बसून 108 वेळा ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम श्री नमः या मंत्राचा जप करायचा आहे. श्री महालक्ष्मीचे श्री सूक्त किंवा श्री अष्टकम म्हणायचं आहे. तुम्हाला तेवढे म्हणण्यासाठी वेळ नसेल तर फक्त महालक्ष्मीचा 108 वेळा मंत्र म्हटलं तरीसुद्धा चालेल. यानंतर भगवान श्री हरी विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या इच्छा, मनोकामना, काही संकट विघ्न असतील किंवा दारिद्र्य असेल, पैसा टिकत नसेल, आजारपण असेल, विवाह ठरत नसेल, जी काही इच्छा मनोकामना असेल तर ती माता लक्ष्मीला बोलून दाखवायची आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये अखंड अक्षता आपल्याला घ्यायच्या आहेत. त्याच्यावरती तुम्हाला हे फूल पिवळ्या केलेल्या 11 अक्षता तर त्या फुलामध्ये ठेवून हे फूल आपल्याला माता लक्ष्मीसमोर ठेवून द्यायचं आहे. दिवसभर हे फूल माता लक्ष्मीजवळच ठेवायचं आहे. संध्याकाळी पुन्हा एकदा माता लक्ष्मीची विधिवत दिवा अगरबत्ती करून नामस्मरण करून घ्यायचे आहे. हळदी कुंकवाचं व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, कथेचं वाचन करायचं आहे. माता लक्ष्मीला आपली जी काही इच्छा मनोकामना आहे सांगायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी हा वार माता लक्ष्मीला समर्पित आहे. तर या दिवशी तुम्हाला हे जे फुलं आहे तर ते घ्यायचे आहे आणि एका लाल रंगाच्या किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचे आहे. त्याचबरोबर 11 अक्षता आपण ठेवलेल्या आहेत तर त्या अक्षता 1 रुपयाचं नाणं हे आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये जर तुमचा व्यवसाय असेल, नोकरी असेल किंवा ज्या ठिकाणी गल्ला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवून द्यायचे आहे. किंवा जर तुम्हाला कोणत्याही ठिकाणी ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही देवघरामध्ये देखील हे फूल ठेवू शकता आणि याची तुम्हाला पूजा करायची आहे. पुन्हा एकदा तुम्हाला हे फूल दुसऱ्या गुरुवारपासून या फुलाची अक्षताची 1 रुपयाच्या नाण्याची विधिवत पूजा सेवा करून घ्यायची आहे आणि तिथे शुक्रवारी तिजोरी ठेवून द्यायचं आहे. जर तुम्हाला प्रत्येक गुरुवारी अशी पूजा करणे शक्य होत नसेल तर तुम्ही 5 गुरुवारी, 7 गुरुवारी, 11 गुरुवारी केली तरीसुद्धा चालेल आणि ते फूल तिजोरीमध्ये ठेवून दिले तरीसुद्धा चालेल. ज्या ठिकाणी तुम्ही ठेवणार आहे त्या ठिकाणी ठेवून दिले तरीसुद्धा चालेल. आता हे जे फूल आपल्याला सुकल्यानंतर ते फूल काढायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. किंवा मग तुम्ही आजूबाजूला कुठे कुंडी असेल, झाड असेल तिथे देखील तुम्ही विसर्जन करू शकता किंवा पायाखाली येणार नाही अशा प्रकारे फूल टाकायचे आहे. कारण हे फूल लक्ष्मी स्वरूप आहे, त्याच्यामुळे आपल्याला सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपण हे 11 अक्षता घेतल्या आहेत आणि 1 रुपयाचं नाणं घेतलं आहे. ते नाणं या वस्तू तुम्हाला या त्याच ठेवायच्या आहेत, त्या काही बदली करायच्या नाहीत. जर तुम्हाला 2 ठिकाणी जर हे फूल आणि पोटली ठेवायची असेल तर तुम्ही 2 फुले घेऊन 3 फुले घेऊ शकता. जर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जर तुम्हाला ही सेवा करणं, उपाय करणं शक्य नसेल तर देखील तुम्ही दर महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी करू शकता. गुरुवार वार हा श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. मंगळवार, शुक्रवार माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे तुम्ही या तिन्ही वारापैकी कोणत्याही दिवशी ही सेवा करू शकता. ज्या ठिकाणी भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो, वास्तव्य असतं, तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी नेहमी वास करते, वास्तव्य करत असते. त्यामुळे तुम्हाला ही सेवा उपाय करायचा आहे. आणि असं म्हणतात की गोकर्णीच्या फुलामध्ये माता लक्ष्मीचा वास करते आणि त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील आवर्जून तुम्ही गोकर्णीचा वेल तुमच्या दारामध्ये, कुंडीमध्ये किंवा तुळशी वृंदामध्ये देखील लावू शकता. हे गोकर्णीचे वेल जसं जसं तुमच्या घरामध्ये वाढत जाईल तसं तसं तुमच्या घराची, तुमच्या मुलाची प्रगती होत राहील.
भरभराटी होईल, तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. आता मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंना शुद्ध गाईच्या दुधापासून बनवलेली खीर आणि माता लक्ष्मीला लाल रंगाचे वस्त्र अर्पण केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते आणि वैवाहिक जीवनामध्ये सफलता प्राप्त होते. तसेच संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा, त्या 2 वाती ठेवा. 2 वातीचा एक वात करून दिवा लावण्याचा एक नियम आहे. जर तुम्ही असा दिवा लावावा प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. त्यामुळे आर्थिक परिस्थिती मजबूत होते, पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतो, पैशाचा ओघ वाढतो. असे केल्याने देवतासह पितरांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो, ज्यामुळे घरामध्ये आशीर्वाद प्राप्त होतो आणि सुख समृद्धी येते. आता बघा, तिसरा उपाय आहे तो सुद्धा अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय प्रभावशाली आहे. या मार्गशीर्षच्या दुसऱ्या गुरुवारी, आता ज्यांना पहिल्या गुरुवारी शक्य झाले नाही, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या गुरुवारी ही सेवा केली तरीसुद्धा चालेल. तर काय करायचे आहे आता माता लक्ष्मीला आणि आपल्या कुलदेवीला लवंगा अतिशय प्रिय आहेत. शारदीय नवरात्र उत्सवमध्ये आपण ज्या गटाला माळा अर्पण करत असतो त्यामध्ये सुद्धा एक लवंगांची माळ असते. आता बघा, ज्या त्या भागानुसार कोणीही 11 लवंगांची माळ अर्पण करते तर कोणी करत नसते. म्हणजेच काय, देवीच्या ज्या वस्तू प्रिय आहेत देवीचे मंत्र जप करून ते अर्पण केलं जातं. ही गोष्ट त्यांना अर्पण करणार खूप महत्त्वाचं आहे. तर बघा आता काय करायचं आहे, गुरुवारी तुम्हाला सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही जमेल तेव्हा तुम्हाला 11 लवंगा घ्यायच्या आहेत. पण त्या लवंगा कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, तर त्या 11 लवंगा फुलासकट आपल्याला घ्यायच्या आहेत. आता बघा, सेवा आपल्याला सर्व पूजा वगैरे मांडल्यानंतरच करायची आहे. एका वाटीमध्ये तुम्ही 11 लवंगा काढून घ्या. त्यानंतर महालक्ष्मीची पूजा मांडणी केली आहे तिथे थोडीसे तांदूळ ठेवून त्या तांदळावरती खाऊचे पान 2 ठेवून द्यायचे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या आता उजव्या हातामध्ये एकदा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. म्हणजेच आता बघा, महालक्ष्मीचं अष्टकम 8 ओवीनंतर फलश्रुती आहे. तुम्ही सर्वच म्हटलं तरी हरकत नाही किंवा तुम्ही सुरुवातीच्या 8 ओवी म्हटल्या तरीसुद्धा चालेल, तुमची इच्छा. ती लवंग त्या पानावरती ठेवून द्यायची आहे. त्यानंतर दुसरी लवंग घ्यायची, तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि त्यानंतर त्या खाऊच्या पानावरती ठेवून द्यायचे आहे. अशी तुम्हाला 11 वेळा उजव्या हातामध्ये लवंगा घेऊन महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणायचं आहे आणि त्या खाऊच्या पानावरती ती लवंग ठेवून द्यायची. आता काही महिलांना वाटेल की ताई 11 लवंगा हातामध्ये घेऊन 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करू का, तर असे करू नका, कारण प्रत्येक लवंगाचा त्याचा मान दिला पाहिजे. त्या लवंगाच्या साहाय्याने आपल्याला प्रत्येक फलश्रुती प्राप्त होत असते. आपल्याला एक एक लवंग घेऊन असे 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. ही सेवा अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वपूर्ण आहे.
माझ्या सर्व लवंगा आहेत त्या एखाद्या लाल वस्त्रामध्ये गुंडाळायच्या आहेत. आता बघा, या लाल वस्त्रात गुंडाळलेल्या 11 लवंगा संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवायच्या आहेत. आता बघा, देवघरामध्ये तुम्हाला जागा नसेल, अपुरी जागा पडत असेल तर तुम्ही तिजोरीमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. हे संपूर्ण मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत आपल्याला पोटली अशीच ठेवायची आहे. मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर त्या लवंगा काढायच्या आणि त्या खायच्या. लक्षात घ्या, वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर लवंगा जर खाल्ल्या तर ते आपल्या शरीराचा चांगलाच आहे. या लवंगा याला त्याला देऊ नका, ज्यांनी सेवा केली आहे त्यांनीच खा किंवा घरातील प्रत्येक व्यक्तीला एक एक देऊ शकता. आता तुम्हाला अशी का वाटत नसेल तर चहामध्ये टाकूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता, पण भाजीमध्ये टाकून खाऊ नका. आता बघा, हे खाल्ल्याने मी तुम्हाला असे म्हणणार की नाही की याने तुम्हाला सर्व गबाळ मिळणार आहे असं नाही, काही नाही. पण ज्या ज्या घरामध्ये महालक्ष्मी अष्टकमचं लवंगा घेऊन पठण केलं जातं त्या घरातील संपूर्ण दरिद्रता जाते, नकारात्मकता जाते, त्या घरामध्ये सुख शांती समाधान आणि मेन म्हणजे ना पैसा म्हणजे लक्ष्मी नाही तर लक्ष्मी ही 8 प्रकाराची असते. त्याच्यामध्ये धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी ह्या ज्या काही 8 लक्ष्मी आहेत त्या स्थिर राहतात. माझ्या घरातील जी काही लक्ष्मी आहे ती चिरकाल टिकावी, स्थिर राहावी असे प्रत्येकाला वाटते. तर या उपायाने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी चिरकाल स्थिर राहणार आहे. असे म्हटले जाते की लक्ष्मी जवळ नेहमी झुकून राहावे, कारण लक्ष्मी आज आहे तर उद्या नाही. जिथे माज केला जातो त्या घरातून माता लक्ष्मी काढता पाय निघून जाते. म्हणून देवीला फक्त प्रार्थना करायची आहे, ती तू माझ्या घरात आलेली आहे, तू चिरकाल माझ्या घरामध्ये राहा, माझ्या घरातील प्राप्त लक्ष्मी स्थिर राहू दे, अखंड लक्ष्मी राहू दे, म्हणून या सेवा करायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. ओम श्री महालक्ष्मी नमः. हर हर महादेव. धन्यवाद.